उद्धव ठाकरे असं म्हणाले की आमच्या पक्षात या, कसं वाटतं?
मी सकाळी त्याच्याबद्दल बोलले, पण खरं तर गडकरी साहेब हे एका पक्षाचे नेते नाही. गडकरी साहेब महाराष्ट्राचे फक्त नाही, देशाचे मोठे नेते. कुठल्याही खासदारांना तुम्ही विचारा, त्यांनी कधी सुडाचं राजकारण केलं. गडकरी साहेबांची खासियतच ही आहे की प्रत्येक खासदार जातो, मागणी करतो मतदारसंघासाठी, तेव्हा ते हो म्हणतात, फोटो काढतात आणि प्रत्येक, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही सगळे जरी आमचे वैचारिक मतभेद भारतीय जनता पक्षाबरोबर असले तरी गडकरी साहेबांचा आम्ही सगळे मान सन्मान करतो, कारण का त्यांनी कधीही त्या नात्यामध्येही कटुता आणली नाही आणि कधी कुठल्याही विचाराचा खासदार त्यांच्याकडे गेला तरी हा रस्ता या देशासाठी आहे, ही भूमिका सातत्याने त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे सुडाचं राजकारण हे गडकरी साहेबांना कधीच केलेलं नाही आहे. इसके लिए दिल बडा होना चाहिए. खूप मोठ्या मनाचे आणि अशी जे महाराष्ट्राला शोभेल आणि आपल्याला अभिमान वाटेल असा आपला नेता दिल्लीत.